आपण खातो हे सांगण्याचीही एक नवी ऐट आहे. जन्मजात खाणारा आपण कधी मासा खाल्ला किंवा मटण खाल्लं हे मुद्दाम म्हणून बोलणार नाही. आज काय मिळालं होतं या प्रश्नाचं उत्तर बांगडा, करली, पापलेट, कुर्ल्या किंवा जैतापूरची कालवं ह्यापैकी कुठल्या तरी अर्थाचं हवं असतं. त्यामुळे आम्ही आज फिश खाल्लं असं म्हणणारी मंडळी होतकरू आहे ते समजावे. आम्ही नॉनव्हेज खातो बुवा हे असंच एक बावळट वाक्य. संगीताच्या जाणकारात कुणीही आपल्याला मालकंस फार आवडतो किंवा दुसरा अमका एक राग आवडतो असलं विधान कधीच करत नाही. त्याप्रमाणे खाणाऱ्यांच्या दुनियेत आपल्याला पापलेट फार आवडतं किंवा सरंगाळ फार आवडतो असलं विधान आपल्याला ऐकू येणार नाही. एखादा जाणकार मालकंसातल्या अमक्या अमक्या चिजेची बंदिश मस्त आहे म्हणेल. तसंच जातीवंत खाणारा पेडव्याचे किंवा कुर्ल्याचे धबधबी, उच्चारात शेवटचा त लुप्त आहे, नाहीतर कोलंबीचे भुजणे अगर शेवट्याचे हुमण स्वतःला फार आवडत असल्याची कबुली देईल. नुसतं मटण याला अर्थ नाही, मटणाचा रस्सा की सुकं हे महत्त्वाचं. त्यामुळे अलीकडे साहित्यातील काही कोंडीफोडू मंडळी आपली अत्याधुनिकता दाखवण्यासाठी आपल्या लेखनात अधूनमधून उगाचच मासे मटण पेरतात. पण हा झरा मूळचा नाही हे ओळखायला वेळ लागत नाही. मागे एकदा मराठी कादंबरीकाराने आपल्या नायकाला ताजमहाल हॉटेलात, म्हणजे जिथे सांद्र मदिर पाश्चात्य संगीत असतं, जेवायला धाडला आणि त्याचा नायक तिथे जेवता जेवता अधूनमधून सूप भुरकीत होता. हाय कमबख्त, तूने सूप देखील पीही नाही. मोठ्या हॉटेलात हल्ली पिण्याच्या लायकीची फक्त सूप ही गोष्ट राहिलेली आहे. दुर्दैवानं आपल्या देशात सूप ही संस्कृतीच नाही. मात्र युरोपने सुपाची कितीही ऐट केली तरी सूप करावे चिन्यांनीच. सध्या चिनी मंडळी आपल्याकडे जरा तिरक्या डोळ्याने पाहू लागली असली आणि हिंदी चिनी भाऊ भाऊ हे राहिले नसले तरी हिंदी चिनी भोजन भाऊ हे मान्य व्हावं. या बड्या हॉटेलातील सूपमध्ये मलगटानी या सिंधी आडनावासारखं एक सूप येतं, ते डाळीच्या आमटीसारखं असतं. ते देखील इटालियन आहे म्हणून सांगण्यात येतं. पण त्या सुपाचा शोध कोण्या सिंध्यांनीच लावला असणार, कारण सुरुवातीचा मल पहा आसुमल आणि अखेर आणि सिंधीच आहे. आणि मलचा पुरावा असताना तो सिंधी नाही हे कसं शक्य आहे? परमेश्वर कृपेला पूर्वसंचिताची जोड मिळाल्यामुळे माझा जन्म एका मत्स्याहारी कुटुंबात झाला. आमच्या घरात परमेश्वराच्या या प्रथमावताराचे मोठ्या प्रेमाने भजन पूजन सेवन व्हायचे. मला गुलाबाच्या फुलाला काटे असतात हे कळण्यापूर्वी करलीतले काटे कसे पचवावे हे कळायला लागले.
पोटात काटे भरून तृप्तीचा ढेकर देणारे आम्ही मत्स्याहारीच. माझ्या एका मत्स्यगोत्री कविमित्राची अंतिम इच्छा आपली समाधी समुद्रात बांधली जावी अशी आहे. ज्या माशांच्यावर मी आजन्म जगलो त्यांनी निदान एक दिवस तरी माझ्यावर जगावे, हे त्याने एकदा मला काटे चुकवीत बांगडा खाताना ऐकवले होते. मी मात्र असा पक्षपाती राहिलो नाही. माझ्या देहावर साऱ्या चराचर सृष्टीचा अधिकार आहे, कारण मी या सर्वांभूती खाद्य पाहिले. मी शाकाहाराचा भोक्ता आहे, तसाच स्वाहाकाराचा. मला तळलेलं निषिद्ध नाही, पोळलेलं नाही, लाटलेलं नाही, वाटलेलं नाही. ऊन ऊन भात, वरण, लिंबू, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, चटणी, चांगलं ताक हा मेन्यू जितका मला प्रिय तितकीच तिरफळ घालून केलेली बांगड्याची लाल भडक आमटी, भात आणि खोबरेल तेलाचं बोट लावलेला पापड, सोलाची कढी. मात्र दुसऱ्या मेनूनंतर नुकत्याच फोडलेल्या नारळाची कातळी हवी आणि पहिल्या मेनूनंतर पान हवं. भारतीय संस्कृतीबद्दलचा माझा आदर दर सणामागल्या पक्वान्नातून सांडतो. होळीच्या पोळीची चव रामनवमीला नाही, रामनवमीचा सुंठवडा कृष्ण जन्माला पटत नाही, बुंदीचा लाडू दिवाळीला चालतो जसा दसऱ्याला चालवून पाहावा. आणि भुसभुशीत मोतीचूर बुंदीच्या लाडवावर माझी श्रद्धा नाही. बुंदीच्या लाडवानी दातांची खोलवर चौकशी केली पाहिजे. अनारशावर आणि चिरोट्यावर मात्र माझी अजिबात भक्ती नाही. अनारशाला काही कॅरेक्टरच नाही, अनारशामागे कुठली संस्कृती उभी नाही. आणि चिरोटा कुण्या पुस्तकी सुगरणीचा घरी करायला घेतलेल्या खाऱ्या बिस्किटांचा साचा मीठ घालायला विसरून बिघडला आणि ते मीठ थापून त्याच्यावर साखर पेरणीची मखलाशी करून बिस्किटाऐवजी चिरोटा म्हणून तिने नवऱ्याला बनवलं. एकच मुर्गी पण बहुधा वदंती. तिचे पंजाबी तंदूर स्वरूप मात्र बड्या ख्यालासारखे. मुर्गी खावी तंदूर स्वरूप, आणि ती देखील दिल्लीतल्या आलिशान हॉटेलात नव्हे. तंदूर मुर्गी तिथे रंग जमवते हे खरे, पण अगदी खरे म्हणजे पंजाबच्या शिखाच्या छाती एवढ्या रुंद रस्त्या काठच्या मोटार अड्ड्याशी गाडी थांबवावी आणि हट्टीच्या दारच्या रांजणा इतक्याच आडमाप सरदारजी मालकाला सत श्री अकाल करावा आणि की गलय असं विचारित तंदूर मुर्गा मागवून त्वाडा जवाब नाही सरदारा म्हणून सुरुवात करावी. घासा घासा गणिक आयुष्य वर्षावर्षांनी पुढे गेल्यासारखं वाटतं. मग पनीर मटर मागून पराठा बसवावा. माणसं दिल्लीला जाऊन कुतुब मिनार आणि राष्ट्रपती भवन या सामान्य माणसास राहण्यास सर्वस्वी अयोग्य अशा जागा पाहतात आणि पराठा गल्लीत जाऊन तळहातावर गरम पराठा आणि छोले खात नाहीत. दिल्लीत जाण्याच्या लायकीच्या दोनच गल्ल्या, एक पराठा गल्ली आणि शेजारची छोले गल्ली. नाक्यावरच्या एखाद्या करतार सिंगाकडून लस्सीचा जाम संपवावा आणि दिल्ली पाहिली म्हणून परतावं. वेळ असलाच तर शंकर मार्केटच्या फुटपाथवर बर्रा खावा. याला शीख कबाबही म्हणतात. सळ्यांवर भाजलेला बर्रा ही एक खैबरी खासियत आहे. हा झाला पंजाबी ढंग, त्यावरचा काश्मीरी. पण त्या खाण्यालाही पंजाबी मस्ती नाही. वीस वीस वाढणीचं ते जेवण कधी नाजूक कधी बेभान. कमळाचे देठ खाण्यासाठी वापरावे काश्मीरी पंडितांनीच.
पण ह्या जेवणात मूळ मुर्गीला आणि बोकडाला मसाल्यात फारच लपवण्यात येतं. जेवणात मसाला झणझणावा, पण कसा? शराबी डोळ्यात सुरमा दिसावा तसा. मूळचे डोळे उजळून गेले पाहिजेत. डोळ्यापेक्षा सुरम्याची ऐट वाढता कामा नये. नुसता सुरमाच डोळ्यात भरला की नजरबंदी व्हायची कशी? मसाल्याचं असंच आहे. मसाल्याने मसालिताचे गुण उजळून जावं. मुर्गीचे मुर्गी पण टिकवणारा मसाला हवा. तिरफळ आणि बांगड्याचा आब राखून झणझणावं. एरवी हल्लीच्या सतारीच्या साथीच्या तबल्यासारखं व्हायचं. तबलियाचे धोरण अगदीच कातडी बचावून असावे, पण त्याने तबल्याच्या वादीने सतारियाला बदडू नये. मसाला ही एक उत्कृष्ट साथ आहे. मूळ चिजेची सम साधून बाकीची डौलदार करामत हवी, नाहीतर पेशावरी कोरमा होतो. मसाल्याच्या ढिगाखाली मेल्या कोंबडीला गुदमरून टाकण्यात काय शहाणपण आहे. गाण्याप्रमाणे खाण्यात देखील ध्रुपद धमारपासून ते छक्कड झगड्यापर्यंत सर्व प्रकार आहेत. नित्याचे भोजन हे ध्रुपद धमारासारखे, ताट स्वर आणि मात्रांची आलटापालट. त्यात फारसा चौचालपणा उपयोगाचा नाही. चौपाटीवर ज्यांनी नुसतीच हवा खाल्ली त्यांनी चौपाटी पाहिली पण अनुभवली नाही. चौपाटीवरच्या भेळ या चिजेने चौपाटीवरचे चौपाटीपण सिद्ध केले. मुंबईवरच्या सिंध पंजाब आक्रमणानंतर हळूहळू भेळीचे उच्चाटन होऊन भेळ चाट होऊ लागली आहे. चौपाटीवर अद्ययावत तरंगती उपहारगृहे करण्याचा घाट घातला जात आहे. लवकरच भेळेसह चौपाटी राहिलीच पाहिजे अशी चळवळ करावी लागणार आहे. भेळ, पुडी, रगडा, टिक्की वगैरे मंडळींची हकालपट्टी होऊ देता कामा नये. वास्तविक त्या समुद्र किनाऱ्यावर ज्या दिवशी पहिला भेळवाला उतरला त्या दिवसापासूनच त्या किनाऱ्याची चौपाटी झाली आहे. भेळपुरी, पाणीपुरी यात पुरीचा उच्चार पुडी असाच झाला पाहिजे. पाणीपुरी ही सदैव उभ्यानेच खाल्ली पाहिजे, भेळ वाळूत बसून आणि कागदावर. टेबलवर बसून भेळ खाणं आणि ती सुद्धा बशीत घालून चमच्याने म्हणजे सूट बूट आणि फेल्ट हॅट घालून सत्यनारायणाच्या पूजेला बसण्यासारखं आहे. काही अविचारी गृहिणी घरी भेळ करतात. भेळ म्हणजे चणे, कुरमुरे, कोथिंबीर आणि खजुराची चटणी यांचे मिश्रण हीच त्यांची कल्पना. भेळेला भैयाचाच हात हवा आणि तो देखील चौपाटीवरच्या. चौपाटी बाहेरच्या नामवंत भेळवाल्यांची आम्ही खूप नावं ऐकली आहेत, त्यांची भेळ खाण्याचा प्रयत्नही केला आहे. पण चौपाटीवरच्या त्या अनामिक भैयाच्या हातच्या वाळूच्या कणाचीही सर त्यांना नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. भेळ आणि भजी या स्वयंपाकघरात करायच्या गोष्टीच नव्हेत. कुचिपुडी कथकली नाचात किंवा दक्षिण देशीच्या कुठल्याही चित्रपटात नायक या तिन्ही भूमिकांना योग्य दिसणारा असा हा मनुष्य विशेष संध्याकाळी चार साडेचारच्या सुमारास क्षुधा शांतिगृहाच्या पायरीशी बसून कढईत घाणा सोडताना आसमंतात जो परिमळ दरवळत असे तो दरवळ आपल्या स्वयंपाकघरातून कधी आला आहे का? प्रामाणिक आणि निर्भय पतीने जाहीर कबूल करावं.
ही कांदा बटाटा मिस भजी भारतात मुंबईशिवाय अन्यत्र मिळत नाहीत आणि मिळालीच तर तो शिष्य या घराण्याची तालीम घेऊन गेलेला असला पाहिजे. क्षुधा शांतीगृहाची आरोग्य भुवन होण्यापूर्वीच्या काळातली ही भजी आहेत. पुढे भज्यांची गुजराती भजिया झाली आणि मग कांदे बटाटे या जोडीला केळे मिरची वगैरेचे शह मिळू लागले. पुढे त्यांचे एकजात पकोडे झाले. आरोग्य भुवनवाल्यांनी तेवढ्यात मखलाशी करून बटाटीपुरी नामक पदार्थ आणला. हा प्रकारही खमंग खरा, पण त्यात भज्यांचा इरसालपणा नाही. तळणे हे क्रियापद साजून दिसले फक्त भजी या कर्त्याबरोबर. दुसरा आला तो बटाटवडा. हा शब्द शुद्ध लेखनाच्या उन्मादात काही लोक बटाटेवडा असा लिहितात, पण बटाटेवडा हा सुगरणींच्या पुस्तकी स्वयंपाकघरातला खरा बटाटवडा. उगाच लावणीला लावण्यगीत म्हणण्याचा शिष्टपणा करण्यासारखं आहे. लसणाची चटणी आणि बटाटवडा आणि लठ्ठ कपातला तो ताम्रवर्णी चहा हे पाच सव्वा पाचच्या सुमाराला खाण्याचं प्रकरण आहे, ज्याला चावट खाणं म्हणून हिणवलं गेलंय. त्या खाण्याचा स्थळकाळाशी फार संबंध आहे. दुपारच्या चहाला बटाटवडा उपयोगी नाही. खाण्याचा आसनाशी तसा बासनाशीही संबंध आहे. मत्स्यगोत्र्याचे दगडी भांड्यांशी चूत जमते. आमरस हा चांदीच्या वाटीतून खावा, शिरा द्रोणात, वरण भात तूप हे बेत केळीच्या पानावर, भेळ चक्क कागदावर. अल्युमिनियमच्या डेगचीत पुलाव जमतो, पण खाताना डिश हवी. ताक कलईच्या वाटीतून प्यावं, पण करावं मात्र चिनी मातीच्या बरणीत. दूध मातीच्या लोटीत आणि पापड्या शिजवाव्या मडक्यात. आईस्क्रीम वडाच्या पानावर उत्तम लागते हे ज्यांनी भैयाकडे चर चर असा आवाज करीत कापले गेलेले आईस्क्रीम खाल्लंय त्यालाच पटेल. शाकाहारी मंडळींना शाकान्न आणि शाक्तान्न जोडीजोडीनी कसे नांदते हे कळणार नाही, पण तुरीच्या डाळीच्या सांबाऱ्याबरोबर भाजलेल्या सुक्या बांगड्याचा तुकडा काय विलक्षण साथ जमवून जातो. मटारीत कोलंबी आणि वांग्यात सोडे, व्हिस्की सोडा आणि वांगे सोडा याच्यात श्रेष्ठ कनिष्ठ ठरवणं कठीण आहे. काळ्या वाटाण्याची किंवा मसुराची मसालेदार आमटी असली तर उगाच जोडीला कोलंबी किंवा ताजे बोंबील तळून पाहावे, स्वर्ग ताटात येतो. मटणात बटाटा घरच्यासारखा येऊन बसतो, पण कोंबडी एरवी स्वतः शाकाहारी असली तरी पकवल्यावर तिला पालेभाजीचा सहवास चालत नाही. तीच गत हरभऱ्याची. हरभरे आणि मासं यांचं जमत नाही, म्हणूनच पिठल्याच्या जोडीला मासे मटण चालत नाही. मसूर ही जातीनी शाकाहारी असली तरी वृत्तीनं सामिष. नागपुरी वडाभात हा पुढे अख्खी दुपार झोपायला मोकळी असली तर खावा. आणि डाळबाटे या इंदुरी प्रकारात बाटे हुकवून नुसती डाळ ओरपता आली तर पाहावी. हरभऱ्याच्या डाळीच्या आमटीला तसे खास व्यक्तित्व नाही, पण पुरणपोळीच्या प्रसंगी जेव्हा ती कटात सामील होते तेव्हा कधी कधी पोळीच्या तोंडात मारून जाते. डाळींचा सर्वात मोठा अपमान आंबट वरण नावाच्या पुणेरी प्रकारात होतो.
द्विदलात वाल हे श्रेष्ठ खरेच, पण गोव्यातील फजाव नामक चवळी वालाचा नक्षा उतरवून जाते. बाकी कोबी, फ्लावर, नवलकोल, बीटरूट वगैरे विदेशी मंडळी आता इथे आसन स्थिरावून आहेत. कोबी फ्लावर जेव्हा नवीन होते त्यावेळी फार ऐटीत होते, पण आता मात्र कोबीचा पार बटाटा झाला. फ्लॉवर अजूनही ऐटीत आहे. हेही कोलंबी बरोबर रंगात येतात. भेंडी तव्यावरून ताटावर यावी आणि शेवग्याच्या शेंगांचं नाव झालं असलं तरी डाळीत किंवा पिठल्यातच त्यांनी राहावं. पण शेवग्याच्या कोवळ्या पालवीची आणि फुलांची भाजी मात्र लाजवाब असते. तीच गत कोवळ्या बांबूंची. कोवळा बांबू ही चिनी जपान्यांची मिरास नव्हे. गोव्यापासून खाली मंगळूरपर्यंत किल्ल या नावाने तो खाल्ला जातो. केळफुलाची भाजी चांगली जमली हे ती खाल्ल्यावर येणाऱ्या शिंकांवरून ओळखायचं असतं. बाकी सुरण, फरसबी, कच्ची केळी, दुध्या आणि लाल भोपळा ही केवळ ताट भरतीसाठी असतात. लाल भोपळ्याच्या वेलीवरची कोवळी पिवळी फुलं आणि कोवळे देठ यांच्या भाजीच्या नुसत्या आठवणींनी कारवार अंकोला भाग तरारून उठतो. पुणेरी आणि तत्सम जेवण हे आमटी या प्रकारात अत्यंत अनभिज्ञ. त्यांना उडीद मेथी म्हणजे काय हे समजावून सांगणे म्हणजे विस्की आणि पियुष, पियुष म्हणजे ही एक श्रीखंडाची धुवून काढलेली पातळ आवृत्ती, यातला फरक समजावून सांगण्यापैकी आहे. कढीची करी झाली हे सर्वांना ठाऊक आहे, पण उपकरी म्हणजे काय हे कळायला मंगळूरपर्यंत जाणं शक्य नसल्यास मुंबईतल्या तालमकीवाडीत जाऊन यायला हवं. बटाट्याच्या सुक्या, पातळ, थलथलीत अशा प्रकारांचं विष्णू सहस्र नाम होईल. पण बटाट्याची सुकी भाजी केली गिरगावातल्या कुलकर्णींनीच. फार पूर्वी मुंबईची सकाळ जाडे मीठ झाले रे झाले की कांदी टाटीय या आरोळीनी संपायची. त्या बटाटीवाल्याकडे संसार बटाटे नावाचा आवळ्या एवढा बटाटा मिळे. हल्लीचे शेतकरी तो पेरीत नसावेत. त्या गोळीबंद बटाट्याचा एक अख्खा बटाटा नामक रस्सा होई आणि त्याचाच स्वांग नावाचा एक तिखट आंबट मंगळुरी प्रकार आहे. अजूनही स्वयंपाकघरातून लसणीच्या फोडणीची पळी कशात तरी जाऊन चुरचुरली. पाट्यावरच्या चटणीचा वास घुमला. चुलीतल्या राखेत बांगडा घुसला. दाराशी कणसं भाजणाऱ्याची शेगडी पेटली. आंबे मोहराचा उकळता सुगंध दरवळला की आत्मा आणि कुडी हातात हात घालून रिंगण धरतात. सारे ब्रह्म अन्नब्रह्म होऊन विनटते. आता पळांची युगं होतात. माझी सुखांची कल्पना एकच आहे. आदल्या रात्री चार साडेचार वाजेपर्यंत गाण्याची मैफिल रंगलेली असावी. सकाळी दहा वाजता उठून दोन कप चहा झालेला असावा. हवा बेताची गार असावी. हातातली एखादी लेखकावरून जीव ओवाळून टाकावा अशी कादंबरी संपत आलेली असावी. ती वाचून शेवटचं पान उलटता उलटता बारा साडेबारा व्हावे आणि आतून तव्यावर पडलेल्या सरंग्याच्या तुकड्याने साद घातल्यासारखा स्वाद घालावा. दोन मिनिटात आंघोळ उरकेपर्यंत पानं मांडली जावीत आणि क्षणार्धात आंबेमोहर भाताच्या वाफेनं ताट खुलून यावं.
यथेच्छ भोजन व्हावं, मस्त पान जमावं, इब्राहिमी जर्द्याचा तोंडात गिलावा व्हावा, गार गार पाणी प्यावं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत झोपेतून कुणीही उठवू नये. कधी कधी देवाजी करुणा करतो आणि हे असं घडतंही. त्या दिवशी मी इतका आनंदात असतो की संध्याकाळी बायकोबरोबर इमानी आणि सालस नवऱ्यासारखा फिरायला देखील जातो आणि विश्वास ठेवा अगर ठेवू नका, तिला वेणी देखील घेऊन देतो. बुद्धालाही सुखाची किल्ली सापडली तर तो निर्वाणाच्या मागे लागला नसता. बोधिवृक्ष कधी घरातल्या तर कधी बाजारच्या चुलीजवळ आहे हे शुद्धोधनाचा मुलगा असूनही त्याला कळले नाही. कसं कळावं? त्या बिचाऱ्याने सेकंड लँग्वेज पाली घेतली होती आणि ओदन म्हणजे भात हे संस्कृतात आहे, पालीत नसावं. ते कळते तर भाताचा ढीग आणि बांगड्याची आमटी ओरपीत तो मत्स्यम शरणम गच्छामी म्हणत निर्वाणापर्यंत पोचला असता. दाराशी आलेल्या यमदूताच्या नाकात जर झणझणीत लसणीची फोडणी गेली तर तो खाणाऱ्यावरचा आपला हात निश्चितच खाण्यावर नेईल. स्वर्गात अमृत असेल पण लसणाची फोडणी दिलेली आंबाडीची भाजी कुठून असणार? कांदा लसूण खाण्याचं भाग्य देवांच्या नशिबी नाही.